TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
जसजशी विधानसभेची निवडणूक जवळ यायला लागली तसे तसे फोडाफोडी व आरोप प्रत्यारोप व्हायला सुरुवात झाली आहे. पुरंदरमधील महाविकास आघाडीतच आता बिघाडी होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी विद्यमान आमदार संजय जगताप यांच्यावर जहरी टीका करत आपण विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा परंपरागत मतदारसंघ असून महाविकास आघाडीकडून तो पुन्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांना मिळावा अशी मागणी करत आक्रमक पवित्रा माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी घेतला आहे. यावर विद्यमान आमदार संजय जगताप यांनी जोरदार प्रतिहल्ला करत माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी आपल्या 60 वर्षाच्या वयात पुरंदरमधील जनतेसाठी काय केले याचे आत्मपरीक्षण करावे असा प्रतिहल्ला चढवला आहे. आगामी विधानसभा निवडणूक महाविकास आघाडीकडून एकत्रितपणे लढवली जाणार असून देखील पुरंदरमधील शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे आणि विद्यमान आमदार संजय जगताप यांच्यात सुरू झालेल्या आरोप प्रत्यारोपामुळे पुरंदरमध्ये तरी सध्या महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याचे चित्र दिसत आहे. ही जागा कोणत्या पक्षाला सुटणार यावरून पुढील बरीच गणिते ठरणार असून हे दोन नेते तर एकमेकांसमोर निवडणुकीच्या रिंगणात दिसणार हे चित्र जवळपास स्पष्ट झाले असून दोन्ही नेते निवडणुकीच्या तयारीला लागले असून गावोगावी भेटीगाठींना सुरुवात देखील झाली आहे. यातून तर प्राथमिक महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याचे स्पष्ट दिसून येत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.